सांगलीतील माधवनगर परिसरात शनिवारी रात्री घडलेल्या एका प्रकारामुळं पोलीस आणि आरटीओ दोघांनाही धाव घ्यावी लागली. दंडाची पावती मिळताच ट्रॅव्हलर चालकानं थेट असं काही केलं की सर्वच रस्त्यावर उतरले. प्रचंड गर्दी झाली. चालकानं ट्रॅव्हलरच रस्त्यावर आडवी लावली, रस्ताच रोखून धरला आणि दोन ट्रक चालकांनीही त्याला साथ देत दोन्ही बाजूंनी वाहनं उभी केली. अचानक रस्ता पूर्ण सील झाल्यासारखा झाल्यानं वाहतूक थांबली आणि काय सुरू आहे हे समजत नसल्यानं वाहन चालक हैराण झाले. ट्रॅव्हलर एम एच झिरो चार जी पी सहाशे अठ्ठावीसवर चालकाकडे बॅज नसणे आणि गाडीला डॅझलिंग लाईट असणं या कारणांनी आरटीओच्या पथकानं कारवाई केली. परंतु पावती देताच चालक आक्रमक झाला. गाडीत प्रवासी नाही, मग दंड कसा, असा सवाल करत त्यानं पावती फाडल्याचा आरोप आहे. अधिकारी शांतपणे कारण स्पष्ट करत असताना चालक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यानं ट्रॅव्हलर रस्त्यात आडवी उभी करून तिथंच संप सुरू केला. त्याला समर्थन देत दोन्ही बाजूला दोन जड वाहनं उभी केली गेली आणि रस्ता अक्षरशः बंद झाला. लवकरच चालकाचे समर्थकही जमा झाले. आरटीओ निरीक्षक व महिला सहाय्यक अधिकारी एकटे असल्यानं त्यांच्याभोवती लोकांनी प्रश्नाचा भडीमार केला. या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत होत्या आणि साधारण रात्री नऊ वाजल्यापासून तासभर मार्ग बंदच राहिला. घटना कळताच शहर पोलिसांनी धाव घेतली. गोंधळ माजवणाऱ्या काही जणांना काठीचा प्रसाद देत त्यांनी गर्दी हटवली आणि मार्ग मोकळा केला.